नागपंचमीच्या पंचमीच्या ग दिवशी मी ग नेसले ग नेसले हिरवी साडी. नागपंचमीच्या पंचमीच्या ग दिवशी मी ग नेसले ग नेसेल हिरवी साडी. नागभाऊराया पाठवितो मला गाडी. नागभाऊराया पाठवितो मला गाडी. नागपंचमीच्या पंचमीच्या ग दिवशी मी ग भरलीला भरीला हिरवा चुडा. नागपंचमीच्या पंचमीच्या ग दिवशी मी ग भरीला भरीला हिरवा चुडा. नागभाऊराया तुझ्या नैवेद्याला पेढा. नागभाऊराया तुझ्या नैवेद्याला पेढा. तू रक्षक माझ्या गणागोताचा. तू रक्षक माझ्या गणागोताचा. नागभाऊराया तुला नैवेद्य कढी भाताचा. नागभाऊराया तुला नैवेद्य कढी भाताचा. नागभाऊराया तुला वाहिल्या मी लाया. नागभाऊराया तुला वाहिल्या मी लाया. तुझ्या दर्शनाला आल्या सुवासिनी बाया. तुझ्या दर्शनाला आल्या सुवासिनी बाया. नागभाऊराया तुला नैवेद्य गुळाचा. नागभाऊराया तुला नैवेद्य गुळाचा. तूच रक्षक रक्षक माझ्या कुळाचा. तूच रक्षक रक्षक माझ्या कुळाचा. नागपंचमीच्या पंचमीच्या ग दिवशी. नागपंचमीच्या पंचमीच्या ग दिवशी तुला जोडीते जोडीते दोन्ही हात. तुला जोडीते जोडीते दोन्ही हात. नागभाऊराया द्यावा मला आशीर्वाद. नागभाऊराया द्यावा मला आशीर्वाद. धन्यवाद.